दोन हजार चोवीस मध्ये साधारणत सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान आपल्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीच्या दरम्यान पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील जवळपास शेतकऱ्यांची संख्या जर का आपण पाहिली तर मला वाटतं पाचोरा तालुक्यातील काहीतरी एक्कावन्न हजार शेतकरी आणि भडगाव तालुक्यातील जवळपास बावीस हजार शेतकरी याच्यामध्ये बाधित झालेले होते आणि बाधित झालेल्या सगळ्याच शेतकऱ्यांचं पंचनामा करण्याच्या सूचना आपण त्यावेळेस माननीय प्रांताधिकारी असतील तहसीलदार असतील कृषी अधिकारी असतील या सगळ्यांना तात्काळ सूचना करून या सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याच्या सूचना आपण त्या काळात दिल्या आणि आज त्याचं फलित आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं आहे की एक आनंदाची गोष्ट आहे ठीक आहे नुकसान झालं त्या नुकसानांना आपण वाचवू शकत नाही जे काही अवकाळी आहे त्याला आपण थांबवू शकत नाही परंतु एक त्यांना कुठेतरी दिलासा मिळावा हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून पुढे काय होईल हे तेव्हा माहीत नसतं परंतु वेळेवर जागे जर का आपण झालो आणि त्याच वेळेस आपण पंचनामे करून ठेवले आणि शासनाकडे आपण जर का त्या पद्धतीचा पाठपुरावा केला तर निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीची फलश्रुती आपल्याला पाहायला मिळते सुदैवाने मागच्या दोन हजार चोवीसमध्ये मध्ये या जळगाव जिल्ह्याचेच मंत्री आदरणीय अनिल दादा पाटील साहेब हे मदत व पुनर्वसन मंत्री होते त्यांना सांगून त्यांनी देखील तात्काळ सूचना माननीय प्रांताधिकारी असतील किंवा जिल्हा लेवलवर जिल्हाधिकारी साहेब असतील यांना तात्काळ सूचना करून जिथे जिथे नुकसान झालेलं असेल त्या प्रत्येकाला पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आणि आज सप्टेंबर ऑक्टोबरनंतर अवघ्या चार पाच महिन्याच्या कालावधीमध्ये आज आपल्याला पाचोराव तालुक्यात बावन्न हजार तीनशे चौसष्ट शेतकऱ्यांना जवळपास एकोणसत्तर कोटी पंचेचाळीस लक्ष बावीस हजार रुपये एवढी अमाऊंट आपल्या शेतकऱ्यांकरता प्राप्त झालेली आहे आणि भडगाव तालुक्यात चौतीस तीन हजार तीनशे एकोणसत्तर माजी मंत्री अनिलदादा पाटलांसह त्या काळातले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि दोघेही उपमुख्यमंत्री महोदयांचे मी मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो एक विनंती सर्व शेतकरी बांधवांना आहे की आपल्या सगळ्यांच्यासाठी ही एक आनंदाची जरी गोष्ट असली तरी आता हा निधी डीबीटी द्वारा पोर्टल वर प्राप्त झालेला माझी विनंती सगळ्या शेतकरी बांधवांना अशी असणार आहे की आपल्याकडे आता संबंधित तलाठी असतील महसूल अधिकारी असतील मंडळ अधिकारी असतील हे सगळेजण ह्या सगळ्या म्हणजे पाचोरा तालुक्यातले जवळपास बावन्न हजार आणि भळगाव तालुक्यातले चौतीस हजार या प्रत्येक शेतकऱ्यांच्या याद्या तात्काळ तयार करण्याच्या सूचना तहसीलदार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आपण दिलेल्या आहेत त्या याद्या साधारणतः आठ दिवसाच्या आत तयार होऊन आपल्याला सगळ्यांना काही सगळ्या सूचना हे सगळे अधिकारी सगळ्या शेतकरी बांधवांना देतील त्यांनी ज्या ठिकाण आपल्याला दिलं जाईल त्या ठिकाणी येऊन आणि आपण आपलं केवायसी अपडेट करून कुठेही आपला अकाउंट नंबर चुकणार नाही याची दक्षता घेऊन जर आपन क्लियर के लग। तो हाँ ते आपण तात्काळ क्लिअर केलं तर येणाऱ्या पंधरा वीस दिवसाच्या आत प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवर हा पैसा शंभर टक्के आपल्या अकाउंटवर पडणार आहे त्याच्यामुळे जे जे शेतकरी असतील त्यांनी तात्काळ ह्या सगळ्या सूचना लक्षात घेऊन संबंधित आपले तलाठी मंडळ अधिकारी किंवा महसूल अधिकारी यांच्याशी चर्चा करून आपण या शासनाने आपल्याला प्राप्त करून दिलेल्या आपण तात्काळ दखल घेत दोघी तालुके मिळून शंभर करोड रुपयाची मदत आमच्या मतदारसंघासाठी दिली त्याबद्दल युतीच्या सरकारचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि अनिलदादा पाटील मदत व पुनर्वसन मंत्री यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो